या मालिकेच्या 23 ऑक्टोबरच्या जबरदस्त भागात प्रेक्षकांनो, आता एक दोघांनी जे काही आई योगेश्वरीच्या समोर सत्य कबूल केलंय ते एका चोराला पकडायला आलेली अपूर्वा त्या योगेश्वरी आईच्या मागे लपून बसले आणि तिने ते सत्य ऐकले की या दोघांच्या हातून आता खरं तर रागिणी आत्याचा खून झालाय आणि या सगळ्यामध्ये ज्या गोष्टीची या दोघांना भीती वाटत होती ती गोष्ट आता उलटी पडताना दिसते. या दोघांच्या हातून चुकून खून झालाय म्हटल्यावरती अपूर्वा या दोघांना आता मदत करणार का आणि या दोघांना या प्रकरणातून बाहेर काढणार का, नक्की काय घडणार आहे पाहू. इकडे बलदेवला छानपैकी सरप्राईज दिलेलं असतं आणि बलदेवला आता इकडे सांगायला लागते लगेचच भूमी की बलदेव दादा, तुम्ही जो पेपर आम्हाला दिलेला आहेत ना, हा पेपर आता आम्हाला द्यायची खरंच काही गरज नाही आहे. तुमचं आयुष्य हे तुमचं आहे आणि तुमच्या आयुष्यातला तुम्ही जो काही निर्णय घेतलेला आहे हा निर्णय आम्हाला दोघांना सुद्धा मान्य आहे. तुमच्या दोघांचं लग्न आम्हाला मान्य आहे. आणि त्यावरती आकाश म्हणतो, काय रे बलदेव, म्हणजे आता तुला आम्ही इतकं मोठं सरप्राईज दिलं, जरा सरप्राईज तरी हो, तुझं तोंड असं का पडलंय? असं म्हटल्यावरती तो सांगतो, नाही नाही, तुम्ही खरंच मला खूप मोठं सरप्राईज दिलेलं आहे. यावरती भूमी सांगते, खरं सांगायचं दादा, तुमचं आयुष्य तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे जगू शकता, कोणाच्याही मर्जीने खरं तर जगण्याची गरज नाहीये. तितक्यात तिथे क्षितिजा येते आणि छानपैकी अपूर्वाला एक गोड पापी देते आणि कशी होती पापी असं विचारते. त्यावरती ती म्हणते, सगळ्यात बेस्ट स्वीट डिश ही होती, पण ही मला का? यावरती ती म्हणते, कारण तू माझी लाडकी काकू बनणार आहेस ना त्यासाठी. यावरती ती म्हणते, अरे वा, असं म्हटल्यावरती लगेचच भूमी आता एक वडाची छोटी झाड लावलेली कुंडी आणते आणि त्यानंतर ती सांगते, अपूर्वा तू या घराची आता मेंबर बनणार आहेस, तर या घरातील मेंबर बनणार आहेस त्याचसाठी तुला आता ही वडाचं झाडाची मी कुंडी देते आहे. म्हणजे कसं आहे, वडाचं झाड हे ना खूप दृष्टीने आता इकडे वटवृक्षाचं प्रतीक आहे, नवरा बायकोचं नातं जपणारं प्रतीक आहे, त्याचप्रमाणे आपल्या सावलीमध्ये अनेकांना आता सुख देण्याचं प्रतीक आहे. त्याचप्रमाणे तुमच्या दोघांचा संसार आता फुलू दे आणि या घरामध्ये सगळ्यांना तुमचा आधार वाटू दे, त्यासाठी हे वडाचं झाड. असं म्हणत तिने आता छोटंसं वडाचं झाड इकडे आता अपूर्वाच्या हातात दिल्यावरती अपूर्वा म्हणते, भूमी, ज्या अपेक्षा तू आता बलदेवच्या बायकोकडून ठेवतेस त्या अपेक्षा पूर्ण करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करीन. आणि त्याच वेळेला तिकडे आता बलदेव येतो. बलदेव आता वचन देतो भूमी आणि आकाशला की तुम्ही ज्या नेटाने संसार केलात ना त्याच नेटाने आम्ही सुद्धा संसार करू आणि तुम्हाला कोणत्याही बाबतीत तक्रारीची आम्ही आता जागा सुद्धा देणार नाही. काही झालं ना तरी सुद्धा तुम्ही ज्या सच्चाईने किंवा ज्या सच्चेपणाने तुम्ही आता हा संसार केलेला आहे तो संसार असाच टिकवून आम्ही सुद्धा ठेवू आणि आम्ही सुद्धा अशाच पद्धतीने वागू, असं म्हणत त्या दोघांनी आकाश आणि भूमीला वचन दिलेलं आहे. आणि त्यानंतर अपूर्वा इकडे भूमीकडे पाहते. भूमी सांगते, खूपच छान वाटलं मला. यावरती मग आता अपूर्वा सांगायला लागते, मला हे घर दाखवणार नाही का? भूमी म्हणते हो हो चला तुम्हाला सगळ्यांची घरं दाखवते, रूम दाखवते. एक एक करत सगळ्यांची रूम दाखवत असताना मग आता बलदेवच्या रूमच्या इथे येतात आणि थांबतात. त्यावेळेला भूमी सांगते, बलदेव दादा तुम्ही तुमची रूम आता स्वतःहून दाखवा की. असं म्हटल्यावरती बलदेव म्हणतो नाही, मी रूम दाखवणार नाही. त्यावरती अपूर्वा थोडीशी गडबडते. बलदेव म्हणतो म्हणजे मी माझी रूम नाही दाखवणार तर मी आपली रूम दाखवणार आहे. मग अपूर्वा खूपच खुश होते. त्यावरती मानसी सांगायला लागते, हो दादा तुम्ही तुमच्या दोघांची रूम बघून घ्या, त्या रूममध्ये काही चेंजेस हवे असतील तर ते पण सांगा अपूर्वा, आणि आपण ते चेंजेस करून घेऊ. पण दादा फक्त तुम्ही रूमच बघून घ्या, कसं आहे ना रूम बघता बघता वेगळं काही करू नका. त्यावरती मग आता छोटीशी क्षितिजा म्हणते, काय बोललीस तू मनुमावशी? यावरती मानसी गडबडते. आपण क्षितिजा इथे आहे याचं भान न ठेवता काहीतरी पटकन बोलून गेलो. मग ती विषय बदलते आणि ती म्हणते काही नाही ग. आणि त्यावरती भूमी म्हणते जा तुम्ही रूम बघून घ्या. त्याच वेळेला आत्याच्या रूम जी काही बंद आहे तिकडे आता लक्ष जातं ते म्हणजे अपूर्वाचं. अपूर्वाचं लक्ष गेल्यावरती ती म्हणते ही रूम बंद का? आणि त्यानंतर मग आता लगेचच भूमी चपापते आणि बलदेव आणि मानसी सांगतात नाही ही रूम बंदच असते. त्यावरती मग आता क्षितिजा गेल्यावरती त्या रूमकडे सगळ्यांचं लक्ष लागतं आणि बलदेव म्हणतो त्या रूमची जरा गोष्ट वेगळी आहे, तुला नंतर कधीतरी मी सांगेन. असं म्हटल्यावरती मानसी आणि बलदेव ही ती गोष्ट नॉर्मली घेतात किंवा सोडून देतात, पण भूमी मात्र ती गोष्ट मनाला खूपच लावून घेते. आणि त्यावेळेला मानसी म्हणते आज कितीतरी दिवसांनी आत्यांचा विषय निघालेला आहे, म्हणजे आता आत्यांची ही रूम स्वतः जाऊन बसल्यात फॉरेनला आणि आपल्याला या सगळ्यामध्ये अडकवण्यासाठी इथे बसल्यात, आपल्याला त्रास देण्यासाठी इथे बसल्यात असं म्हणत इकडे आता ती बोलत असते. पण मानसी मात्र आता निघून गेल्यावर ती भूमी गडबडते, कारण बऱ्याच दिवसांनी रागिणीचा विषय निघालाय आणि ज्या वेळेला आता इकडे अपूर्वा या घरामध्ये येईल त्यावेळेला पुन्हा पुन्हा हा विषय निघत राहणार हे भूमीला समजलेलं असतं. म्हणून भूमी ताबडतोब आता इकडे इकडे रूममध्ये येते, आकाश आकाश लवकर ये. यावरती आकाश म्हणतो काय झालं? यावरती भूमी सांगायला लागते, आकाश आत्ता आम्ही ज्या वेळेला तिला म्हणजे अपूर्वाला रूम दाखवत होतो त्यावेळेला खूप मोठी गोष्ट घडली. आकाश म्हणतो काय झालं? यावरती भूमी सांगते काही नाही, आम्ही रूम दाखवण्यासाठी जेव्हा गेलो तेव्हा आता मानसी आणि बलदेव यांना ते सगळं नॉर्मल वाटलं, पण ज्या वेळेला या घरामध्ये अपूर्वा येईल त्यावेळेला तिला हा विषय समजणार ना, म्हणजे बलदेव दादा आज ना उद्या तिला सगळं सत्य सांगूनच टाकणार ना. तू सांग मला आकाश, आपण बलदेव दादांना हे सांगणं पण चुकीचं आहे ना की तुम्ही आता तिला सत्य सांगू नका, हे कितपत योग्य ठरेल आपण त्याला सांगणं. त्यामुळे मला काय वाटतं काहीतरी गडबड आहे, आपण आता या सगळ्यामध्ये काहीतरी विचार करायला पाहिजे आणि नकळत कुठेतरी आपल्या हातून हे गुन्हा झालाय त्याचं परिमार्जनसुद्धा आता करणं आवश्यक आहे. आकाश म्हणतो काय करायचं आहे, तुला काय वाटतंय भूमी? यावरती भूमी म्हणते या सगळ्यावरती कायमचा उपाय काहीतरी शोधला पाहिजे. सतत आपण एखाद्या भीतीखाली राहणं किंवा सतत आपण एखाद्या ह्याच्याखाली राहणं हे पण चुकीचं आहे. आकाश म्हणतो थांब, तू चिंता करू नकोस, मी काहीतरी योजना करतो.
आणि मग आकाशच्या डोक्यात येतं की आपण गोखले गुरुजींना विचारूया, कारण गेली 7 वर्ष याच आता भीतीखाली आपण जगतोय, कधी कुणाला काय समजेल, कधी कुणाला काही कळेल, आणि या भीतीखाली जगत असताना जगणं तर आपलं आता राहूनच गेलेलं आहे. काय करायचं काय करायचं असं तो विचार करत असतो. पण त्याच वेळेला मग आता तो म्हणतो ठीक आहे, मी ना गोखले गुरुजींना फोन आता करतो. यावरती भूमी म्हणते गोखले गुरुजींना फोन करून तू काय करणार आहेस? त्यावरती मग आता लगेचच सांगायला लागते भूमी म्हणते, आकाश म्हणतो मी बघतो काय करायचं ते. आकाशच्या डोक्यामध्ये बरंच काही चालू असतं. भूमी आता म्हणायला लागते काय आहे तुझ्या डोक्यामध्ये? यावरती आकाश म्हणतो तू दार लाव, बघूया आपण काय करायचं ते. तोपर्यंत इकडे अपूर्वाला रूम दाखवण्यासाठी आलेला आहे बलदेव आणि बलदेव तिला सांगत आहे ही बघ ही आपली रूम, याच्यामध्ये काही चेंजेस हवे असतील तर सांग. यावरती ती म्हणते काही नाही, एक वॉर्डरोब फक्त इकडे आपल्याला आणायला लागतील आणि हे पडदेसुद्धा आपल्याला बदलायला लागतील. यावरती तो म्हणतो ठीक आहे, हे मायनर चेंजेस आहेत, आपण हे चेंजेस सगळे करून घेऊया, याची काही चिंता करायची गरज नाही आहे. यावरती ती सांगते हे चेंजेस जरी मायनर असते ना तरीसुद्धा आपल्याला मला माझ्यामध्ये खूप बदल करावे लागणार आहेत. यावरती तो म्हणतो कसले बदल? यावरती ती सांगायला लागते खरं सांगायचं तर आता तू या सगळ्यामध्ये आकाश आणि भूमी यांना वचन दिलेलं आहेस ना, यांना सांगितलंस ना की त्यांच्यासारखा संसार आता मी इकडे करणार आहे म्हणून, जर तू त्यांना वचन the less तर ते वचन पाळायला पाहिजे ना, आणि ते वचन पाळणं इतकं सोपं नाही आहे. म्हणजे खरं सांगायचं तर आता बाकी सगळ्या गोष्टी ठीक आहेत, पण हे वचन पाळणं माझ्यासाठी जरा कठीण जाणार आहे. भूमी आणि आकाश यांच्यासारखा संसार करणं हे मला खूपच कठीण जाईल असं वाटतंय, पण मी माझ्या परीने प्रयत्न करणार आहे की या सगळ्यामध्ये आता काही झालं तरीसुद्धा मी प्रयत्न करेन की मी आकाश आणि भूमी यांच्यासारखं बनण्याचा प्रयत्न करेन. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच तो सांगतो मला खात्री आहे की तू या घरामध्ये आलीस ना की घरच्या सगळ्यांची मनं तू जिंकून घेशील याची मला पूर्णपणे खात्री आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ते दोघंजणं बोलत असतात आणि त्याच वेळेला तिला बरंचसं काही माहिती आहे म्हणा किंवा घरामध्ये बऱ्याचशा काही गोष्टी आता तिला जाणून घ्यायचं आहेत, एकंदर हे तिच्या बोलण्यावरून आपल्याला समजलेलं आहे. हे सगळं चालू असताना मग ती सांगते खरंच आकाशभूमीने ज्या पद्धतीने हे घर सांभाळून ठेवले ना मी सुद्धा नक्कीच प्रयत्न करेन असं म्हणत ती बोलत असते. आणि आता तिच्या डोक्यामध्ये एक वेगळे विचार चालू असतात. अचानकपणे तिला आता एक फोन आलेला आहे आणि ती आता काही बोलणार तितक्यात अभिजित म्हणतो तुझा पर्सनल कॉल असेल ना, ठीक आहे मी निघतो इथून. तो पर्सनल कॉल ती घेते आणि त्यावेळेला तिला आता फोनवरती खूप महत्त्वाची बातमी कळते आणि ती म्हणते तुला सांगितले ना नको त्या वेळेत फोन करू नकोस. यावरती तिला फोनवर सांगितलं जातं ही बातमी खूप महत्त्वाची आहे, या बातमीच्या संदर्भात तुला आता काही सांगायचं होतं म्हणून मी कॉल केला होता. तोपर्यंत मग आता आकाशने गोखले गुरुजींना फोन केलाय भूमी नको नको म्हणत असताना. त्यावरती गोखले गुरुजी म्हणतात बोला आकाश महाजन, आज कसा काय कॉल केलात? यावरती आकाश म्हणतो मला तुमची महत्त्वाची गरज आहे, म्हणजे आमच्या हातून नकळतपणे एक चूक झालेली आहे, चूक म्हणण्यापेक्षा गुन्हा, पण तो नकळत घडलाय, आम्ही हे काही मुद्दाम केलेलं नाही आहे असं म्हटल्यावरती गुरुजी म्हणतात मग तुमची काय इच्छा आहे? त्यावरती आता इकडे आकाश सांगायला लागतो आम्हाला या चुकीचं परिमार्जन करायचं आहे, म्हणजे काही झालं ना तरीसुद्धा आम्ही तो गुन्हा मुद्दाम केलेला नाही आहे आणि मुद्दाम केला नसल्या कारणाने यावरती त्याची सल आम्हाला सतत लागून राहते आहे. मग यासाठी गुरुजी आम्ही काय करावं, आम्ही काय करावं की जेणेकरून आम्हाला या सगळ्यामध्ये आता मनशांती मिळेल किंवा आमच्या मनाला शांती मिळेल असं तुम्ही सांगा. असं म्हटल्यावर ते गुरुजी म्हणतात आहे एक उपाय, तुमच्या घरामध्ये आई योगेश्वरी आहे ना, तसेच आता आई योगेश्वरीचं एक खूप छान मंदिर आहे, आई योगेश्वरीचं मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये जा. त्या मंदिरामध्ये गेल्यावरती तुम्ही आता तुमच्या मनामध्ये ज्या काही गोष्टी आहेत ना त्या गोष्टी आता इकडे समोर बोला. समोर बोलल्यावरती तुमच्या मनातल्या गोष्टींची माफी मागा, नकळतपणे आमच्या हातून चूक झाली, मुद्दाम आम्ही ही चूक केलेली नाही आहे असं सांगा. आणि मग आता लगेचच इकडे ते सांगायला लागतात की तुम्ही जा, फक्त ज्या वेळेला आतमध्ये जाल त्यावेळेला तुमच्या मनातल्या सगळ्या गोष्टी त्यांना सांगून मोकळे व्हा. असं म्हटल्यावर ती तुमच्या मनामध्ये जी काही सल आता इतके वर्ष सलत आहे ना ती सल नक्कीच निघून जाईल असं आता ते म्हणायला लागतात. हे सगळं चालू असताना मग आता आकाश सांगतो ठीक आहे, आम्ही त्या मंदिरामध्ये जातो आणि त्या मंदिरामध्ये जाऊन आता आम्ही हे नक्कीच करतो असं ते ज्या वेळेला म्हणत असतात त्यावेळेला भूमी म्हणते आकाश काय करायचं? यावरती आकाश म्हणतो चिंता करू नकोस भूमी, काही झालं तरी सुद्धा आपण हे सगळं करायचं आहे. आणि त्यावेळेला गोखले गुरुजी म्हणतात हे बघा, ज्या वेळेला तुम्ही आई योगेश्वरीच्या समोर याचं परिमार्जन कराल ना किंवा माफी मागाल त्यावेळेला हे सगळी सल तुमच्या मनातली निघून जाणार आहे. यावरती भूमी म्हणते बरं झालं तू गोखले गुरुजींना कॉल केलास, आता आपण ताबडतोब निघूया आणि ताबडतोब निघून गोखले गुरुजींच्या इथे पाया पडूया. दुसऱ्या दिवशी सकाळी ते दोघंजण आई योगेश्वरीचं जे जागृत मंदिर आहे त्या जागृत मंदिराच्या इकडे निघालेले आहेत. आणि त्याच वेळेला इकडे आता बलदेवने फोन लावलाय तो म्हणजे अपूर्वाला. अपूर्वाला फोन लावून आता इकडे बलदेव काही बोलतोय, तोपर्यंत हे दोघंजण कारमध्ये बसलेत आणि आई योगेश्वरीचा उदो उदो, आई योगेश्वरीचा उदो उदो अशा घोषणा देत निघालेले आहेत. त्याच वेळेला अपूर्वाला बलदेव कॉल करतो आणि अपूर्वा सांगायला लागते सॉरी ह बलदेव, मी आत्ता तुझ्याशी नाही बोलू शकत, थोडीशी बिझी आहे. यावरती बलदेव म्हणतो ठीक आहे, काही महत्त्वाचं काम चालू आहे का? यावरती ती सांगते अरे नाही, एक वॉन्टेड क्रिमिनल आहे, तो क्रिमिनल इथून पळून गेलेला आहे आणि त्याला पकडण्यासाठीच आता आम्ही निघालेलो आहोत. म्हणजे तो वॉन्टेड क्रिमिनल आता इकडे म्हणजे आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. अचानकपणे पोलिसांच्या हातावरती तुरी देऊन तो पळून गेलाय, मी तुला नंतर कॉल करते. यावरती तो म्हणतो ठीक आहे ठीक आहे, तुझं काम तू आधी कर आणि त्यानंतर मग आपण निवांतपणे बोलू असं बलदेव तिला म्हणतो आणि तो फोन ठेवून देतो. बलदेवने फोन ठेवल्यावरती तोपर्यंत एक कॉन्स्टेबल येतो आणि कॉन्स्टेबलला अपूर्वा विचारायला लागते काय झालं?
सापडला तो? यावरती तो म्हणतो, नाही मॅडम, आम्ही आमच्या परीने त्याला खूप पकडण्याचा प्रयत्न केला होता. आम्ही त्याला पकडायला गेलो पण आमच्या हातावरती तुरी देऊन तो निघून गेलाय. यावरती ती सांगायला लागते, तुम्ही काय हे कसली हे करताय ड्युटी? आपल्याला काही झालं तरी त्याला पकडायला पाहिजे. कुठे गेलाय तो? यावरती तो सांगायला लागतो, इकडे एक जागृत आई योगेश्वरीचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये तो गेलाय. आता प्रेक्षकांनो, इथेच खऱ्या अर्थाने खूप मोठं आता सत्य उलगडणार असतं. आकाश आणि भूमी त्या मंदिरामध्ये कन्फेशन देण्यासाठी गेलेले आहेत. कन्फेशन देण्यासाठी गेलेत की आमच्याकडून चूक झाली, आमच्याकडून गुन्हा झालाय, त्या गुन्ह्याचं परिमार्जन करण्यासाठी ते गेलेले आहेत. आणि त्याच ठिकाणी अपूर्वा दबा धरून बसणार आहे त्याला पकडण्यासाठी. फायनली आकाशभूमी तिकडे आलेत आणि आई योगेश्वरी, आम्ही कोणताही गुन्हा मुद्दाम केलेला नाही आहे. आमच्या हातून चुकून 7 वर्षापूर्वी हा सगळा प्रकार घडलेला आहे. 7 वर्षापूर्वी आमच्या हातून रागिणी आत्याचा खून झालेला आहे, पण आम्ही हे सगळं मुद्दाम केलेलं नाही आहे. चुकून झटापटीमध्ये आमच्या क्षितिजाला वाचवण्यासाठी ही सगळी गोष्ट आमच्या हातून घडलेली आहे. या चुकीचं परिमार्जन करण्यासाठी आम्ही इथे आलोत. गेली 7 वर्ष डोक्यामध्ये तोच विचार ठेवून आम्ही आता बसलेलो आहोत. आम्हाला प्रत्येक वेळेला तोच डोक्यात विचार, तोच डोक्यात विचार. आता या सगळ्यातून आम्हाला मुक्ती हवी आहे, असं म्हणत ते आता बोलत असताना नेमकी अपूर्वा हे सगळं ऐकते आणि आकाश आणि भूमी यांच्या हातून झालेला गुन्हा तिच्या लक्षात येतो आणि ती थोडीशी गडबडते. बरं, आता हे सगळं होत असताना आकाश आणि भूमी हे दोघंजणं तिथे असतात. मग अपूर्वा समोर येते. आपण बोललेलं सगळं अपूर्वाने ऐकले हे आकाश भूमीला समजल्यावरती दोघांनाही खूप मोठा धक्का बसतोय. आता या सगळ्यामध्ये अपूर्वा त्यांची मदत करणार की त्यांच्या विरोधात केस टाकणार, येणाऱ्या भागातच करणार.